महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री Devendra fadanvis यांची सीट पूर्णपणे धोक्यात आल्याची सध्या भाजपला कुणकुण लागली आहे. यामुळे Devendra fadanvis यांचा पराभव 2024ला निश्चित मानला जात आहे. नागपूर पूर्व या विधानसभा मतदारसंघातून Devendra fadanvis गेल्या 4 टर्म निवडून आले आहेत. मात्र लोकसभेला मिळालेलं लीड यापेक्षा खूपच कमी आहे. फक्त 33 हजारांचं लीड नितीन गडकरी यांना या विधानसभेतून मिळाल्याने सध्या Devendra fadanvis यांचं खूप मोठं टेन्शन वाढलं आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना या तिघांनी एकत्र मिळून त्यांना धडकी भरवली आहे. पुढचे मंत्री आहेत ते म्हणजे दीपक केसरकर. दीपक केसरकर यांच्याविरोधात शिवसेना uddhav Thackeray अतिशय आक्रमक झाले आहेत. राजन तेली यांना आपल्या गटात घेऊन दीपक केसरकरांचा पुन्हा दणक्यात पराभव करण्यासाठी उद्धव ठाकरे शिवसेनेने कंबर कसली आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादीसह काँग्रेसलाही सोबत घेतल्यानंतर मात्र या ठिकाणी उद्धव ठाकरेंची बाजू खूप मोठी होत असल्याचं चिन्ह आहे. त्यामुळे दीपक केसरकरांचा पराभव निश्चित आहे. तिसरे मंत्री आहेत ते म्हणजे ajit pawar. ajit pawar बारामती या विधानसभा मतदारसंघातून लढतात. मात्र याच विधानसभा मतदारसंघातून अजित पवारांना त्यांच्या पत्नींना सुनेत्रा पवार यांना गेल्या लोकसभेला जवळजवळ 46 हजारांची पिछाडी मिळाली आहे. त्यामुळे ajit pawar त्यांच्याच बालेकिल्ल्यामध्ये येणाऱ्या विधानसभेला निवडणूक लढवतील न त्यांच्या मतदारसंघात त्यांचा दारुण पराभव देखील होऊ शकतो. 46 हजारांचं लीड तोडण्यासाठी अजित पवारांना खूप मोठं काम करावं लागेल, परंतु sharad पवारांचं काम त्यांच्यापुढे खूप कमी असेल. त्यामुळे sharad pawar अजित पवारांचा गेम करतील अशी शक्यता आहे. पुढचे मंत्री आहेत तानाजी सावंत. तानाजी सावंत हे धाराशिव जिल्ह्यातील परांडा विधानसभा मतदारसंघातून येतात. त्या मतदारसंघामध्ये सध्या तानाजी सावंत यांचा पराभव निश्चित मानला जात आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी sharad pawar गट या दोघांच्यापैकी एकाला जरी या भागात सीट मिळाली तरी मात्र दोघांनी एकत्रित काम केल्यानंतर तानाजी सावंतांना खूप मोठा फटका बसेल. आता झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत ओमराजे निंबाळकर यांना परांडा भूम या विधानसभेतून जवळजवळ 81 हजारांचं लीड मिळाल्यामुळे तानाजी सावंत यांची सीट 100% पडणार असं सध्या दिसतंय. त्यामुळे तानाजी सावंत हे चौथे मंत्री असतील जे या विधानसभेला पडतील. यामुळे उद्धव ठाकरेंनी खूप मोठी कंबर कसल्याचं सध्या बोललं जात आहे. त्यानंतर तानाजी सावंत यांची त्या मतदारसंघात कामही कमी आहेत. त्यामुळे ज्ञानेश्वर पाटील आणि राहुल मोटे यांना एकत्र करून uddhav Thackeray आगामी विधानसभेला तानाजी सावंतांना चितपट करतील अशी शक्यता सध्या भूम परांडा विधानसभा मतदारसंघातून येऊ लागली आहे. त्यानंतर पुढचे मंत्री आहेत ते म्हणजे हसन मुश्रीफ. हसन मुश्रीफ हे शरद पवारांचे विश्वासू मानले जात होते. मात्र अजित पवारांनी शरद पवारांशी फारकत घेतल्यानंतर हसन मुश्रीफ अजित पवारांसोबत घेतले गेले. मात्र आता sharad पवारांनी हसन मुश्रीफ यांच्या विरोधात समरजित घाटगे यांना मैदानात उतरल्यामुळे सध्या समरजित घाटगे यांचा विजय निश्चित, तर हसन मुश्रीफ यांना दारुण पराभवाला सामोरं जावं लागणार आहे. कारण की समरजित घाटगेंचा या भागामध्ये असलेला दांडगा जनसंपर्क आणि शरद पवारांची लागलेली ताकद यामुळे इथे sharad pawar अतिशय प्रचंड मोठ्या मताधिक्याने विजयी होणार हे आता निश्चित मानलं जात आहे. त्यामुळे हसन मुश्रीफ यांना sharad पवारांना सोडणं ही आयुष्यातील सर्वात मोठी चूक असल्याचं त्यांना मान्य करावं लागेल. त्यामुळे आगामी काळात कोल्हापूरची ही लढत सध्या राज्याच्या राजकारणात खूप मोठी लढत असल्याचं सध्या बोललं जात आहे. त्यानंतर पुढचे मंत्री आहेत ते म्हणजे दादा भुसे. दादा भुसे यांच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी संपूर्ण जळगाव जिल्ह्यात राजकारण तापवलं आहे. जळगावसह नाशिक या जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरेंनी दादा भुसेंचा पराभव कसा करायचा यासाठी पावलं उचलले आहेत. अद्वैत हिरे यांच्यासह निश्चित मानलं जात आहे. त्यामुळे अद्वैत हिरे या भागातून जिंकतील.